त्र्यंबकेश्वरमध्ये अष्टविनायक त्र्यंबकेश्वरच्या राजाची शोभायात्रा उत्साहात संपन्न. उद्या रंगणार कुमारी रमा दीक्षित यांचे सुश्राव्य कीर्तन आणि महाप्रसाद सोहळा. आध्यात्मिक नगरी त्र्यंबकेश्वरमध्ये गणेश जयंतीनिमित्त अष्टविनायक त्र्यंबकेश्वर राजा मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेली भव्य शोभायात्रा अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. त्र्यंबकेश्वरचा राजा मानल्या जाणाऱ्या महागणपतीच्या जन्मोत्सवानिमित्त आज शहरातून बाप्पाची विलोभनीय मिरवणूक काढण्यात आली. या शोभायात्रेत विविध कलाप्रकारांनी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. यामध्ये प्रामुख्याने कलाकारांनी सादर केलेले तांडव नृत्य मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरले.
डरना किसी बात का, साथ भोलेनाथ का, सर पे.
आमुष्याला केला कालिका साथीला शिष्य गोरी भक्ताचा, मी शिष्य गोरी भक्ताचा, अरे शिष्य गोरी भक्ताचा, घोट घेईन तुझ्या रक्ताचा, शिष्य गोरी भक्त.
साक्षात महादेवाचा जिवंत देखावा साकारण्यात आला होता. मिरवणुकीत सहभागी झालेला भला मोठा गोरीला सर्वांच्या कुतूहलाचा विषय ठरला. या शोभायात्रेत असणारा पेशवाई थाट आणि त्यामागे सहभागी झालेल्या ढोल पथकाच्या दमदार वादनाने संपूर्ण परिसरात चैतन्य निर्माण केले होते. या उत्सवाच्या यशस्वी नियोजनासाठी मार्गदर्शक निषाद चांदवडकर, नगरसेवक कुणाल सनी उगले, नगरसेविका सौ रत्नप्रभा संजय कदम आणि उत्सव अध्यक्ष जयदीप शिखरे यांनी विशेष पुढाकार घेतला. मिरवणुकीच्या प्रसंगी नगराध्यक्षा सौ त्रिवेणी तुंगार सोनवणे, नगरसेवक रंगनाथ जाधव, माजी नगराध्यक्ष रवींद्र सोनवणे, माजी नगरसेविका सौ शीतल उगले, ओमकार कदम यांच्यासह मंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक तेवीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता कुमारी रमा संकेत शास्त्री दीक्षित यांचे सुश्राव्य कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. कीर्तनानंतर सायंकाळी सात वाजल्यापासून सर्व भाविकांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व नागरिकांनी या सुश्राव्य कीर्तन सेवेचा लाभ घ्यावा आणि महाप्रसादासाठी उपस्थित राहावे असे आवाहन नगरसेवक कुणाल सनी उगले यांनी केले आहे. Kabeer News Network करिता अमिता गावंडे, त्र्यंबकेश्वर.